आणि त्या टॉय ट्रेन बंद करण्याचा निर्णय रेल्वे बोर्डाने घेतला होता. आणि रेल्वे बोर्डाने निर्णय घेतल्यानंतर रेल्वे मंत्र्यांना जाऊन मी विनंती केली. ती विनंती रेल्वे मंत्र्यांनी मान्य केल्यानंतर त्या ठिकाणी जवळपास 150 कोटी रुपये केंद्र सरकारच्या रेल्वे विभागाने आपल्या matheranच्या या टॉय ट्रेनला दिलं.
अहो, रेल्वे चालू करायला मी सांगतो, मग तसे 2 वर्ष का लागली? मग 1 महिन्यात का चालू केले नाही? चालू केले नाही. नुसतं बोलायला असतं करा चालू करा. कोणी निवेदन देतं, सगळं कामं झाल्याच्या नंतर चालू करा बोलतात, त्याला महत्त्व नाही. ग्राउंड लेवलवरती कोण कामं करून घेतं याला महत्त्व आहे. आणि आजही रेल्वे matheranची ही चलती का नाम गाडी आहे, ती पूर्णपणे आधुनिक किंवा हे झालेली नाही आहे आणि त्यात अजूनही पुष्कळ समस्या आहेत. कर्जत पनवेल पुणे जी शटल होती ती बंद केलेली, लांब पल्ल्याच्या गाड्या बंद केलेल्या आहेत, त्याबद्दल लोकांचा रोष आहे की ते चालू करा, त्या अद्यापर्यंत चालू झालेल्या नाही आहेत. रिपोर्ट आहेत. तर हे रेल्वे चालू करण्यामागते आणि ते चालवून घेण्यासाठी मी अगदी वरिष्ठ जे आहेत आपलं केंद्रीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभू, गोयल आणि माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्रव्यवहार करून तेथून रेल्वे प्रशासनाकडे दबाव आणून हे सर्व कामं करून घेतलेली आहेत. आता कुणी काय
मावळ मतदारसंघात लोकसभा निवडणुकीचा प्रचार आता थंडावणार आहे. त्यामुळे दिनांक 3 मे रोजी महायुतीचे उमेदवार shrirang barne यांनी कर्जत तालुक्यात मॅरेथॉन प्रचार सभा घेतल्या. यावेळी बोलताना बारणे यांनी matheran इथल्या टॉय ट्रेनचा आवर्जून उल्लेख केला. त्यांच्या प्रचाराच्या मुद्द्यामध्ये matheran येथील 2010 ते 2016 या कालावधीतील बंद ट्रेन कशी सुरू केली गेली ते त्यांनी उलगडून सांगितलं.
matheranची ऐतिहासिक असलेली टॉय ट्रेन बंद करण्याचा निर्णय रेल्वे बोर्डाने घेतला आणि त्यावेळी तत्कालीन रेल्वे मंत्री सुरेशजी प्रभू यांच्याकडे मी गेलो. त्यांना मी सांगितलं की आपण महाराष्ट्रातले आहात आणि तुम्ही रेल्वे मंत्री आहात, तुमच्या कारकिर्दीमध्ये हा टॉय ट्रेन बंद करण्याचा निर्णय घेतला तर महाराष्ट्रातील जनता तुम्हाला पुढच्या भविष्यामध्ये माफ देखील करू शकणार नाही. रेल्वे बोर्डाने कारण दिलं होतं टॉय ट्रेन बंद करण्याचं की अपघात होता तर अपघाताने जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि ही टॉय ट्रेन ही छोटी रेल्वे गाडी याच्यामुळं जीवितहानी होईल आणि बंद करावी लागल अशा प्रकारचा बोर्डाने निर्णय दिला होता. तो निर्णय बदलण्याचं काम मी केलं.
मात्र matheranमधील भाजपचे तथा माहिती अधिकार कार्यकर्ते janardan parte यांनी बारणे यांच्या मुद्द्याच्या ठिकऱ्या उडवल्यात. मिनी ट्रेन जर यांच्याकडून सुरू होणार होती तर 2 वर्ष का लागली? निवेदन कुणीही देतं, मात्र काम कोण करून घेतं याला महत्त्व आहे असं म्हणत त्यांनी थेट बारणे यांची पोलखोल केली आहे.
नाही, परंतु मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून नेरळ matheran ट्रेन आणि अमन लॉज matheran ट्रेन यासाठी जवळजवळ 2010पासून काम करतो आहे. आता 1 मे आणि 8 मे रोजी अमन लॉजजवळ 2 वेळा ट्रेन रुळावरून घसरली. त्यानंतर मध्य रेल्वे प्रशासनाने पुढील आदेश मिळेपर्यंत रेल्वे पूर्णपणे बंद ठेवली. त्याचं मुख्य कारण असं होतं की जी घसरली त्याचं कारण टोटली डब्याचे ब्रेक होते ते फेल गेले होते, म्हणून ब्रेक लागल्याने ट्रेन घसरली आणि ते पुन्हा चालू शकत नव्हते. शेवटी ते संपूर्ण डबे नूतनीकरण करायला लागले होते, त्यामुळे 2 वर्ष त्या गोष्टीला लागलं. त्यानंतर अमन लॉज ते matheran ट्रॅक हा वाहून गेलेला होता. त्यात पहिल्या ठेकेदाराने काम घेतलं, 25 लाखाला काम घेतलं होतं. त्याला matheranला डायरेक्ट साहित्य ते काय माहीत नव्हतं. शेवटी त्याने ते अर्धवट काम सोडून पळाला. ते संपूर्ण डिटेल माझ्याकडे आहे. त्यानंतर कोकणचे रेल्वे ज्यांनी प्रकल्प केला ते आले, त्यांनी गॅबियनवाल वगैरे बांधण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर रेल्वे ट्रॅक पूर्ण झाला आणि डबेसुद्धा पूर्णपणे खराब झाले होते. त्याचंही कारण होतं कारण केंद्रीय रेल्वे सेफ्टी बोर्ड आहे ज्याला म्हणतात, त्यांनी मध्य रेल्वे प्रशासनाला लेखी आदेश दिलेले होते की सगळे डबे आहेत ते एअर ब्रेक प्रणालीवरती करा, परंतु त्यांनी ते केले नाही म्हणून हा अपघात झाला. असं माझ्याकडे संपूर्ण A to Z कागदपत्र ITIमधले रिपोर्ट आहेत. तर हे रेल्वे चालू करण्यामागते आणि ते चालवून घेण्यासाठी मी अगदी वरिष्ठ जे आहेत आपलं केंद्रीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभू, गोयल आणि माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्रव्यवहार करून तेथून रेल्वे प्रशासनाकडे दबाव आणून हे सर्व कामं करून घेतलेली आहेत. आता कुणी काय केलं माहीत नाही, परंतु माझी ते A to Z file आहे, ती तुम्ही केव्हा येऊन बघू शकता. अहो, रेल्वे चालू करायला मी सांगतो, मग तसे 2 वर्ष का लागली, मग 1 महिन्यात का चालू केले नाही? नुसतं बोलायला असतं करा चालू करा, कोणी निवेदन देतं, सगळं कामं झाल्याच्या नंतर चालू करा बोलतात, त्याला महत्त्व नाही. ग्राउंड लेवलवरती कोण कामं करून घेतं याला महत्त्व आहे. आणि आजही रेल्वे matheranची ही चलती का नाम गाडी आहे, ती पूर्णपणे आधुनिक किंवा हे झालेली नाही आहे आणि त्यात अजूनही पुष्कळ समस्या आहेत. नाही, कर्जत पनवेल हे याच्यावरून लांब पल्ल्याच्या गाड्या जातात, मग लोकल का जाऊ शकत नाही? अनेकांना तो जवळचा मार्ग आहे, मुंबईला तो अर्धा तास अगोदर 1.5 तासात पोहोचू शकतो, तो जवळचा मार्ग आहे, तो अजून पूर्ण झालेला नाही. तसं कल्याण आणि कर्जत इकडे लोड भरपूर आहे, बदलापूर वगैरे, आणि अजून इथे लोकवस्ती वाढत चालली आहे. तर कल्याण ते कर्जत हा 4 पदरी रेल्वे मार्ग होणं गरजेचं आहे. त्याच्या संदर्भात यांनी काय प्रश्न मांडलेले आहेत हा पण एक विषय आहे. तसं कल्याणला आपलं कर्जतला कर्जत पनवेल पुणे जी शटल होती ती बंद केलेली, लांब पल्ल्याच्या गाड्या बंद केलेल्या आहेत, त्याबद्दल लोकांचा रोष आहे की ते चालू करा, त्या अद्यापर्यंत चालू झालेल्या नाही आहेत.
नाही, काय आहे, जर महागाईप्रमाणे कॉस्ट वाढू शकते, परंतु बोगी जे आहेत माझ्या माहितीप्रमाणे नियमानुसार 8 बोगी लावून पूर्ण क्षमतेने ट्रेन चालू झाली पाहिजे. परंतु 26 जुलै 2005 रोजी जेव्हा नेरळ matheran घाटामध्ये अतिवृष्टी झाली तेव्हा 35 ठिकाणी रेल्वे लाईन वाहून गेलेली होती. त्यानंतर matheranची रेल्वे ट्रेन ही पूर्णपणे इतिहास जमा झालेली होती. परंतु वर्ल्ड हेरिटेज कमिटी आहे, त्यांनी यात लक्ष घालून अर्थसहाय्यसुद्धा केलं रेल्वे प्रशासनाला आणि संपूर्ण ते काम त्यांनी 2 वर्षात करून घेतलं. त्यामुळे ही रेल्वे चालू झाली, नाही तर matheranची रेल्वे तेव्हाच इतिहास जमा झालेली होती. त्याच्यानंतरच्या काळात जे बोगी आहेत त्याची संख्या आहे ती पण माझ्याकडे डिटेल आहे. त्याच्यातले 50% बोगी या स्क्रॅपमध्ये काढलेले आहेत, आता बोगी शिल्लक नाही. आणि रेल्वे प्रशासन अनेक अधिकारी येतात, ते बोगीमध्ये चेंजेस करतात, कधी AC करतात, कधी विस्टाडोम करतात, त्याला जनरेटर लावतात, त्यामुळं प्रवासी बोगी राहिलेलंच नाहीत. त्यामुळे आता 4 डब्याची बोगीने ट्रेन चालवली जाते. ही फक्त नाममात्र आहे, चलती का नाम गाडी आहे. नाही, आता सगळ्याच लोकांची परवडणारी ट्रेन म्हणजे कर्जत पुणे शटल, तीही बंद आहे. लांब पल्ल्याच्या गाड्या डायरेक्ट केल्या आणि कर्जत हे पुणे आणि मुंबईच्या मधलं मध्यवर्ती जंक्शन स्टेशन आहे आणि तिथून उतरून अनेकांना अनेक भागात जाता येतं. त्यामुळे लांब पल्ल्याच्या सर्व गाड्यांना कर्जतला थांबा मिळाला पाहिजे असं माझं मत आहे.